नमस्कार, मी अनामिका माझ्या gruhini darpan या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला खूप आशीर्वाद देवो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर हा माझा आजचा पहिलाच ब्लॉग आहे आणि मी माझी तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. मी मूळची कोल्हापूरची असून मी आम्ही सध्या मुंबईला राहतो. माझ्या ह्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुम्हाला माझे दैनंदिन लाईफस्टाईल, वेगवेगळ्या रेसिपीज, मी ज्या भागातून आले त्या भागातल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वेगवेगळे माझे अनुभव तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तसेच ह्या चॅनलद्वारे तुम्ही सगळेजण माझ्या घरात आणि मी तुमच्या घरात असणार आहे. तर तुम्हाला माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमधून किंवा ह्या माझ्या ब्लॉगिंगमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं, थोडं तरी शिकायला मिळालं, थोडंसं जरी आवडलं तरी नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
चला तर मी माझ्या किचनची तुम्हाला ओळख करून देते.
तर हे आहे माझं छोटंसं किचन. किचनची हा सुई सुरुवात आहे. तर आता मी तुम्हाला माझं किचन आत गेल्यानंतर ही स्टीलची शेगडी आहे माझ्याकडं.
थोडं दाखवते.
स्टीलची शेगडी मी घेतली होती. आणि ही चिमणी, इकडं नेहमीचं आपलं थोडं सामान आहे. इकडे किचन कॅबिनेट आहे. इकडं जे मला दररोज लागतं ते सामान ठेवलेलं आहे मी इथं. आपलं कॅलेंडर आणि किचनमध्येच माझं देवघर आहे. तिथं पाण्याचे पाण्याचे हंडा प्लस माझा ओव्हन आहे इकडं. इकडं पण एक कॅबिनेट आहे.
तर इकडे संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळी संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मी चहासोबत खाण्यासाठी घावणं बनवणार आहे. ते मी इकडं तांदळाचं पीठ घेते. घावणं बनवण्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये सात आठ घावणं होतात. त्यासाठी अगोदर की नाही हा माझ्याकडे भिडाचा तवा आहे ज्याच्यावर घावणं बनवतात, तो गरम करायला ठेवायचा आधी. नंतर चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. तवा आधी चांगला गरम करून घ्यायचा आणि थोडी पातळ कन्सिस्टन्सीमध्ये पीठ भिजवायचं. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या चांगल्या. एकदम सगळं पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं, कारण एकदाच घातलं ना तर मग खूप पातळ होऊ शकतं. अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तुम्ही बघू शकताय कशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला घावणं बनवताना. आता आपण एक वाटी घेणार आहोत घावणांचं पीठ ओतण्यासाठी आणि एक छोटी वाटी घेणार आहोत त्याच्यातून आपण तेल लावणार आहे. बघा मी परत दाखवते कशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. इकडं तेल ठेवलेलं आहे मी कढईमध्ये, त्याच्यातलं थोडंसं तेल घेऊया आणि चांगलं गरम झालेल्या ह्या भिडाच्या तव्याला आपण तेल लावून घेऊया. तेल लावताना आपल्याला कांद्याचा वापर करायचा आहे. कांद्याचा वापर केल्यामुळं घावणं आपली चिकटत नाहीत, चांगली निघतात. त्याच्यामुळं आपण की नाही कांद्याचा जो खालचा भाग असतो तो कापून टाकायचा आणि अशा प्रकारे आपण त्याला तेलामध्ये बुडवून सगळीकडे स्प्रेड करायचं तव्यावरती. पण एक लक्षात ठेवायचं की याआधी तवा चांगला गरम झालेला असला पाहिजे. कमीत कमी दोन तीन मिनटं लागतात त्याला चांगलं गरम होण्यासाठी. दोन तीन मिनटानंतर गॅस कमी करायचा आणि मग घावून घालायचं. साईडहून सोडून मध्ये यायचं, ते पातळ धार सोडायची, म्हणजे एकसारखे घावण पडले जाते, कुठं जाड कुठं पातळ असं नाही होत. तर तुम्ही बघू शकताय किती छान जाळी पडलेली आहे या घावणाला.
तर असं आपण एखादी आपल्याकडं बुट्टी असेल किंवा एखादं मोदक पात्र जरी असेल ना, तर त्याच्यावरती आपण टाकून घ्यायची घावणं, म्हणजे त्याची वाफ जाते. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते कसं करायचं आहे. असं कांद्याने तेल लावून घ्यायचं आणि साईडहून असं होतच मध्ये यायचं, एकसारखी धार तुम्हाला प्रॅक्टिस नाही येईल, हे एकदाच नाही येणार असं, नाहीतर मग कधी काही काही ठिकाणी जाड, काही ठिकाणी पातळ. बघू शकताय, एक घावन बनवायला फक्त एकच मिनिट लागतो, इतका फास्ट हा पदार्थ होतो. तो माझ्या घरात हा नेहमीच बनतो. मी तुम मला वाटलं तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी शेअर करते. बघा,
अशी ही मऊ लुसलुशीत घावणं तुम्ही चहाबरोबर किंवा चटणीबरोबर एन्जॉय करू शकता. तुम्हीही बनवून पहा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा कशी झाली ती. Thanks for watching. Bye.